साहेबांच्या शुभहस्ते जाहीरनामाचं प्रकाशन आपण बिनविरोध नगरसेवक आदरणीय रविभाऊ लांडगे आपण पुढे या, त्यांचा सन्मान या ठिकाणी सुप्रियाताई चांदगुडे आपण पुढे यायचंय. आदरणीय देवाभाऊंनी सांगितल्याप्रमाणे पिंपरी चिंचवड शहरामध्ये विजयाचं खातं आपण उघडलंय. टाळ्या वाजल्या पाहिजे जोरदार. आपले बिनविरोध नगरसेवक आदरणीय सुप्रियाताई चांदगुडे यांचा सन्मान होतोय. आम्ही फक्त लाडक्या बहीण म्हणत नाही, तिला आत्मनिर्भरही करतो आणि बिनविरोध सुद्धा. यानंतर रविभाऊ लांडगे आपला सन्मान या ठिकाणी होतोय. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवत आपण समोरचे कॅमेरामॅन दादा खुर्च्यांवरती बसून घ्या, मागच्यांना दिसत नाहीये. यानंतर जाहीरनाम्याचं प्रकाशन आपण या ठिकाणी करतोय. जाहीरनामाचं प्रकाशन आपण या ठिकाणी करतोय. पुन्हा एकदा आपण सर्वजण जोरदार टाळ्या वाजवून आणि हा जाहीरनामा तयार करण्यासाठी ज्यांनी परिश्रम घेतले असे आदरणीय युवा आमदार अमितजी गोरखे, अमोल देशपांडे, राजूभाऊ दुर्गे या सर्वांचं देखील मी या निमित्तानं मनापासून कौतुक करतो. गुलाबजी कुठे, गिरीशजी कुठे, कैलासजी कुठे, पटकन स्टेजवरती आपली सेकंद. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण शुभेच्छा देऊया. त्यानंतर या ठिकाणी आमदार उमाताई खापरे आपणास विनंती आहे, आपण सर्वांना संबोधित करायचं.
व्यासपीठावर उपस्थित असलेले या राज्याचे मुख्यमंत्री तसेच आमच्या लाडक्या बहिणींच्या मनातले देवाभाऊ, आज आपलं पिंपरी चिंचवड शहरामध्ये आम्ही सहर्ष स्वागत करीत आहोत. तसेच दमदार आमदार आमचे महेशदादा लांडगे असतील, शंकरभाऊ जगताप असतील, अमितजी गोरखे असतील, व्यासपीठावरती उपस्थित असलेले सर्व उमेदवार, त्या सर्वांसाठी आपण पाठिंबा द्यावा यासाठी ही सभा घेतलेली आहे. आज विठ्ठलाच्या दारी ही सभा होत आहे. पालखी ज्या ठिकाणी उतरते, त्या पालखी उतरते त्या पालखीच्या ठिकाणी आज ही सभा होत असे आहे. आज वारकऱ्यांसाठी जी गरज आहे वारकऱ्यांची आणि वारकऱ्यांच्या पाठीशी पण उभा राहणारा आपला देवाभाऊ या ठिकाणी आज आलेले आहे. देवाभाऊंच्या माध्यमातून पिंपरी चिंचवड शहराचा मोठ्या प्रमाणात विकास झालेला आहे आणि ते निश्चितच पुढे सुद्धा माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींच्या माध्यमातून असेल, माननीय देवाभाऊंच्या माध्यमातून असेल, या शहरावरती जो काही विकास करायचा आहे त्या विकासाची गंगा आणायची असेल तर महापौर हा पिंपरी चिंचवडमध्ये भारतीय जनता पार्टीचा झाला पाहिजे. म्हणून आपण सर्वांनी जे उमेदवार भारतीय जनता पार्टीने दिले त्यांना मोठ्या प्रमाणात निवडून आणा हे सांगते. आपल्याला देवाभाऊंना ऐकायचंय, त्यामुळे मी इथेच थांबते. पुन्हा एकदा माझं म्हणणं आपल्याला आहे, पंधरा तारखेला कमळाच्या पुढचं बटन दाबून भरघोस मतं देऊन आपण सर्व उमेदवारांना विजयी करावा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि यानंतर विनंती करतो जगातील छत्रपती संभाजी महाराजांचा सर्वोच्च पुतळा ज्या व्यक्तिमत्वानं आमच्या पिंपरी चिंचवडच्या नगरीत उभा केला, जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करूया भोसरी विधानसभेचे दमदार आमदार पैलवान महेश दादा लांडगे बोलताय. टाळ्या वाजल्या पाहिजे जोरदार.
आजच्या या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना या ठिकाणी मार्गदर्शन करण्यासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले आमच्या सगळ्यांचे मार्गदर्शक, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे पिंपरी चिंचवड शहर जिल्ह्याचे अध्यक्ष शत्रुघ्न बापू, आमचे सहकारी आदरणीय आमदार शंकर शेठ, आमदार अमितजी गोरखे, आमच्या उमाताई, व्यासपीठावर उपस्थित असलेले अनुप मोरे, राजेशजी पिल्ले, आमचे खाडे सर, उपस्थित सगळे उमेदवार, राहुल कलाटे, सगळे उमेदवार, उपस्थित सर्व माझ्या स्वाभिमानी पिंपरी चिंचवडकरांनो, आज आपण सगळेजण या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपल्या देवाभाऊंना ऐकणार आहोत. मी तर आपल्या सगळ्यांच्या संपर्कात असतो किंवा मी येत जात असतो या ठिकाणी. आपल्या या पिंपरी चिंचवड शहरामध्ये दोन हजार सतरा मध्ये आपण जो ऐतिहासिक निर्णय घेतला आणि भारतीय जनता पार्टीच्या पूर्ण बहुमतानं या ठिकाणी महानगरपालिका ताब्यात दिली आणि त्याच्यानंतर जे काही विकास कामं या पिंपरी चिंचवड शहरामध्ये झाली ती सर्व काही करण्यासाठी पूर्ण ताकद किंवा पूर्ण शक्ती ही आम्हाला आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ यांची आहे. अनेक प्रकल्प आपल्याला करायचे आहेत. अनेक प्रकल्पासंदर्भामध्ये आमची आपल्याशी प्रत्येक वेळेस आमचा तर जाहीरनामा त्याच्यामध्ये आहे, पण भाऊंना विशेष करून मी काही याच्या संदर्भामध्ये काही मागणी या निमित्तानं करतो. भाऊ भाऊ काही या परिसरामध्ये प्राधिकरण एरिया आहे, प्राधिकरणाला लागून काही आमचा चाळीचा एरिया, जुन्या गावाचा एरिया असा हा परिसर किंवा पूर्ण पिंपरी चिंचवड शहरामध्ये एक रेड झोन जो हा महत्वाचा प्रश्न आहे भाऊ, त्या रेड झोनच्या प्रश्नासंदर्भामध्ये आपल्या सगळ्यांना प्रामुख्याने लक्ष द्यावं लागेल भाऊ, हे फार गरजेचं आहे भाऊ. याच्यावर अनेक वेळा राजकारण झालं पण त्याच्यात कुणी लक्ष घातलं नाही आणि आपल्याला मला माहिती आहे आपण एकदा त्याच्या संदर्भामध्ये परिकर साहेब असताना पूर्ण निर्णय आपण पोहोचलो होतो, पण आपलं दुर्दैव ती आत्ताच नाही राहिले, पण भाऊ आपण त्या निमित्तानं त्या ठिकाणी प्रयत्न केले होते आणि मला विश्वास आहे भाऊ, या पिंपरी चिंचवडकरांना विश्वास आहे की जे पण आजपर्यंत प्रलंबित प्रश्न आहेत ते सोडवण्याची ताकद ते फक्त आणि फक्त आपल्यामध्ये आहे भाऊ, बाकी कुणामध्ये. भाऊ या परिसरामध्ये आपण जवळजवळ प्राधिकरणाच्या सेक्टर नंबर एक पासून एक सेक्टर नंबर बेचाळीस पर्यंत, सेक्टर नंबर एक पासून सेक्टर नंबर बेचाळीस पर्यंत भाऊ आपण फ्री होल्ड करण्याचा निर्णय घेतला भाऊ आणि सगळ्या प्रॉपर्टी आपण फ्री होल्ड केल्या भाऊ. म्हणजे या परिसरामध्ये जेवढ्या पण प्राधिकरणाने विकसित केलेल्या प्रॉपर्टी असतील, आमच्या भूमिपुत्रांना साडेबारा टक्के मिळण्याचा परतावा जो मिळाला होता शहाऐंशी नंतरचा, त्याच्यावर झालेल्या बिल्डिंग असतील किंवा अलॉटमेंटमध्ये गेलेले प्लॉट असतील भाऊ, ते सगळे फ्री होल्ड करण्याचा निर्णय आपण सभागृहामध्ये घेतला आणि त्या संदर्भात सुद्धा आपण पॉझिटिव्ह भूमिका घेतली. तर या शहरातल्या अठ्ठ्याण्णव हजार ज्या काही मालमत्ता आहेत त्या फ्री होल्ड झालेल्या आहेत, त्यातला अर्धा विषय भाऊ आपल्याकडे राहिलेला आहे, तो अर्धा पूर्ण करण्याची विनंती या निमित्तानं करतो. भाऊ सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे जे गाव आहे आकुर्डी, निगडी, इकडे चिंचवड, रावेत हा जो परिसर आहे भाऊ, ऐतिहासिक निर्णय तुम्ही घेतला, एक ऐतिहासिक निर्णय. एकोणीसशे बहात्तरला या आमच्या स्थानिक भूमिपुत्रांच्या जागा प्राधिकरणामध्ये गेल्या होत्या भाऊ, ऐतिहासिक निर्णय तुम्ही घेतला भाऊ. एकोणीसशे बहात्तरला ज्या जागा गेल्या भाऊ, त्याच्यानंतर अनेक राज्यकर्ते आले, अनेक या ठिकाणी येऊन त्यांनी त्यांनी फार आमच्या स्थानिक भूमिपुत्रांना वचनं दिली, विश्वास दिला, शब्द दिला, ग्वाही दिली. प्रत्येक ठिकाणी ते येऊन त्यांनी बोलले की आम्ही साडेबारा टक्के परतावा देऊ. या स्थानिक भूमिपुत्रांनी, इथल्या स्थानिक भूमिपुत्रांनी अनेक आंदोलनं केली भाऊ, पण तो ऐतिहासिक निर्णय आपण घेतला बावन्न वर्षानंतर. बावन्न वर्षानंतर भाऊ या लोकांना साडेबारा टक्के परतावा द्यायची पूर्ण आपण त्या ठिकाणी हे दिला आणि आपण त्यांना मिळवून दिला भाऊ. अशा प्रकारची आपण या परिसरातल्या नागरिकांना मदत केली. भाऊ दुसरा एक महत्वाचा विषय काय, पलीकडे सगळा प्राधिकरणाचा सेक्टर आहे भाऊ. काही लोक एस आर एचा स्कीम करतात भाऊ, काही लोक एस आर एचा स्कीम करतात आणि ते एस आर ए जसं काय म्हणजे त्या एस आर ए मध्ये राहणाऱ्या लोकांना असं धमकी देतात जसं काय ते गृहप्रकल्प ह्यांनी म्हणजे यांच्या घरच्या जागेवर बांधले आणि त्या लोकांना सांगतात तुम्हाला घर देणार नाही, अमुक देणार नाही, तमुक देणार नाही, आम्हाला मतदान नाही केलं तर. आणि इथला एक आहे या आजूबाजू या परिसरातला एक आहे नेता, त्याला लय थोडस हे आहे की मी एस आर एचा बाप आहे, मी एस आर एचा बाप आहे, माझ्या मी त्या एस आर ए मध्ये जी घरं देईल तीच लोकांना भेटतील. आणि एक चुकीचं काम पण त्यांनी केले, ते पण आज जाहीरपणे सांगतो भाऊ. प्राधिकरण सारखा एवढा सेक्टरचा एरिया आहे, त्याच्या बाजूला त्यांनी एस आर ए स्कीम चालू केली, जिथं लोक इतक्या म्हणजे त्या लोकांचं पूर्ण जे पण काही सिक्युरिटी आहे ती न सांभाळता, तिथं न विश्वासात घेता साहेब त्यांनी तिथं चालू केलं. साहेब हा एस आर एचा स्वतःला बाप समजतो ना, ह्याला एकदा आपल्याला जागेवर आणावं लागेल. हा हा पूर्ण पिंपरी चिंचवड शहराला, या पिंपरी चिंचवड शहरामध्ये जे पण आता आमच्या विरोधात बोलतायत त्या सगळ्यांना यांना याचा माज आहे.
या एस आर ए मध्ये काम करतात त्यांचा माज आहे. या लोकांनी काय केलंय, जिथं एस आर ए स्कीम केल्या तिथल्या लोकांचे खातेदार त्यांच्याकडे खात्याची यादी आहे, त्या लोकांना सांगतात बद्दा आम्हाला करा. त्यात परत यांची काही चार पाचशे लोक मध्ये घातले, त्या लोकांना आवर्जून यांच्या याच्यातली लोक त्याच्यामध्ये आहेत आणि ते एस आर ए मध्ये सुद्धा भाऊ आपल्याला थोडंसं लक्ष द्यावं लागेल, अशी एक विनंती या निमित्तानं राहील. भाऊ भाऊ हे भरपूर काही सांगण्यासारखे आहे. भाऊ पिंपरी चिंचवड शहरामध्ये पंधरा ऑगस्ट दोन हजार अठराला या पिंपरी चिंचवड शहराचं आयुक्तालय मंजूर करण्याची इतिहास हा तुम्ही केला भाऊ. या शहरामध्ये त्याचं आयुक्तालय निर्माण करायचा इतिहास तुम्ही केला भाऊ. एकोणीसशे ब्याऐंशी पासून पिंपरी चिंचवड मधल्या सगळ्या वकिलांना विचारावं, सगळे जे वकील म्हणून काम करतात या शहरामध्ये, त्या शहरातल्या प्रत्येक वकिलाला माहिती आहे या शहरामध्ये जे कोर्ट होतं ते भाड्याच्या जागेत होतं. भाऊ त्यांना स्वतःची वास्तू आणि इतकी सुंदर वास्तू तयार करण्याचं धाडस भाऊ तुम्ही केलं. अशा अनेक कामं सांगता येतील भाऊ. या परिसरामध्ये जी लोक आज आमच्या आपल्या विचारधारेच्या विरुद्ध उभे राहतात भाऊ, त्यांच्या पण मतदारांचं त्यांचं स्वतःचं शास्तीकर भाऊ तुम्ही माफ केला, त्या लोकांचं स्वतः शास्तीकर तुम्ही माफ केला भाऊ. समाविष्ट गाव, जी समाविष्ट गाव एकोणीसशे सत्त्याण्णव पासून या पिंपरी चिंचवड शहरामध्ये आली, या पिंपरी चिंचवड शहराकडे एक अपेक्षा आली की आमचा पण विकास या शहरांसारखा होईल. पण भाऊ तीस वर्ष झालं या लोकांना कुठलाही विकास झाला नाही. या तीस वर्षामध्ये फक्त इथे येणाऱ्या राज्यकर्त्यांनी चुकीचा शब्द आणि फक्त आत्मघात केला त्यांचा आणि या ठिकाणी चुकीचं काम केलं. अशा अनेक कामं सांगता येतील भाऊ. आता फक्त भाऊ मी फक्त कामाची आपल्याकडनं मागणी मागत असताना अजून एक मागतो भाऊ, रेड झोन मध्ये आणि ब्ल्यू लाईन मध्ये भाऊ काही रेड झोनचा भाग हा आमच्या आरक्षणामध्ये आहे भाऊ, तिथली भूमिपुत्र आम्हाला जागा द्यायला तयार आहे, पण तो आपण मध्यंतरी मी सभागृहामध्ये आम्ही सगळ्यांनी ती मागणी केली होती, आपण ती मान्य पण केलेली आहे. त्यांचा जर आपण रेडी रेकनर किंवा त्यांचा जो पण काय परतावा आहे तो जर योग्य मोबदला दिला तर तो पण भाऊ त्या निमित्तानं आपल्याला लोकांपर्यंत जाता येईल, भूसंपादन त्यांच्याकडनं करता येईल. भाऊ अनेक लोकसंख्या म्हणजे या शहराची लोकसंख्या आपण सांगितल्यानुसार मी परवा माझ्या स्वतःच्या एका प्रेसमध्ये मी बोललो होतो भाऊ, हे शहर इतकं वेगाने आणि विकसित होत आहे भाऊ. या शहराची दोन हजार एकतीसची लोकसंख्या डोळ्यासमोर ठेवली तर पन्नास लाख लोकसंख्या होती आणि दोन हजार एक्केचाळीसची ठेवली तर भाऊ एक कोटी लोकसंख्या होती. तर भाऊ या
किंवा त्या हाकेला साथ देण्याचं काम. पिंपरी चिंचवड शहरामध्ये ज्वलंत प्रश्न आहे तो ब्ल्यू लाईन आणि रेड लाईनचा भाऊ. तिथे आमच्या अधिकृत बिल्डिंग आहेत, विशेष करून चिंचवड विधानसभेमध्ये ज्या काही अधिकृत बिल्डिंग आहेत त्या पूर्वी अधिकृत होत्या, पण आता त्या ब्ल्यू लाईन मध्ये आलेल्या आहेत. तो प्रश्न सोड.